मग तुम्हालाच जाणवेल की काय द्यायचं आहे मग तुमच्या कॉलेजने कलेक्ट करायचं आहे कॉलेजमध्ये करा मग कॉलेजच्या पी आर म्हणजे जनसंपर्कामध्ये करा पण त्यांची सगळी रिक्वायरमेंट तुम्ही पूर्ण करायची तूट आली तर आम्ही बसलेलो आहोत चांगली बाब अशी की कोणी आम्हाला तूट आली आहे तुम्ही थोडं द्या असं म्हटलं नाही असा जो एक उपक्रम झाला संकटातून संकल्पाकडे विचार असा आला की आपली आपण प्रसिद्धी करण्यासाठी नाही परंतु अशा सगळ्या गोष्टी ह्या इतरांना प्रेरणा म्हणून उपयोगी पडतात म्हणून यातले फोटोग्राफ्स यातले अनुभव असं एक आपण पुस्तक तयार करावं एक मॅगझिन तयार करावं त्याचा आज प्रकाशनाचा कार्यक्रमही झाला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांनी खूप चांगलं काम केलं सगळ्यांनीच चांगलं काम केलं अशा काही जणांचा सन्मान या ठिकाणी करायचा आहे त्या कॉलेजेसचा त्या कॉलेजच्या एन एस एस युनिटच्या इंचार्जचा त्या कॉलेजच्या प्राचार्यांचा असा जो कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहे त्याला व्यासपीठावर आपल्या विद्यापीठाचे कुलगुरू जे बुद्धिमानी आहेत नम्रही आहेत आणि सेवेसाठी तत्पर आहेत कुठलीही गोष्ट सांगितली तर त्यांची नान असते समाजामध्ये सध्या मोठा प्रॉब्लेम असा झाला आहे की नाणे सुरुवात करायची आणि आम्हाला सरकारमध्ये त्याची फारच म्हणजे अनुभव आला म्हणण्यापेक्षा अनुभवातून आता आम्ही कोडघे झालो असं झालं सुरुवात नाही नाही होऊ शकता बाई आणि मग मुख्यमंत्र्यांमधला विषय केल्यानंतर की हां आरामसे करेंगे अरे मग आधी काना नाही म्हण ब तर तसं प्रत्येक विषयाला जे सकारात्मकतेने हो म्हणतात असे डॉक्टर सुरेश गोस्वामी संस्थेचे अध्यक्ष आणि खरं म्हणजे त्यांचं वय अनुभव रिलेशन असे आहेत की त्यांना शिक्षण संस्थांचे सगळ्या भीष्माचार्य म्हटलं पाहिजे असे डॉक्टर गजानन जी व्यासपीठावर उपस्थित उच्च शिक्षणाचे संचालक डॉक्टर शैलेंद्र दे देवळांकर मला वाटत नाही की एवढ्या तरुण वयात प्राचार्य झालेलं आणखीन कुठलं नाव असेल जसं देवेंजींच्या बाबतीत म्हटलं जातं की ते एकोणतीसाव्या वर्षी महापौर झाले एशियामध्ये भारतात नाही तर एशियामधले पहिले तरुण महापौर मानलं जातं तर बहुतेक निविदा एकबोटेंचंच पहिली इतकी तरुण प्राचार्या अशी नोंद होईल असं मला वाटतं अशा डॉक्टर निवेदिता एकबोटे उच्च शिक्षणाच्या सहसंचालिका डॉक्टर अर्चना बोराडे मॅडम या संस्थेच्या जॉईंट सेक्रेटरी ज्योत्स् एकबोटे मॅडम आणि अनेक कॉलेजचे प्राचार्य अनेक कॉलेजचे एन एस एस इंचार्ज अनेक कॉलेजमध्ये एन एस एसमध्ये अतिशय हिरने सहभाग देणारे विद्यार्थी बंधू भगिनी आणि काही ज्या गावांना आपण मदत केली त्या गावाचे पण नागरिक आले ते नागरिक बंधू भगिनी आपण सगळेजण वर्तमानपत्रातून बातम्या आणि फोटोग्राफ्स पण टी व्हीची ती एक सोय आहे टी व्हीचे चांगले भाग आहेत वाईट भाग आहेत वाईट भाग म्हणजे काही बघायला मिळतं पण चांगला भाग असा आहे की प्रत्यक्ष त्या घटनेच्या ठिकाणी न जाता सुद्धा आपल्याला ती घटना समोर पाहायला मिळते अरे बापरे काय चाललं आहे जसं आता दिल्लीतला बॉम्बस्फोट परवाचा आपण पाहिला इथला नऱ्याचा नवले ब्रिजवरचा ॲक्सिडेंट आपण पाहिला तर तसे तिथे जायला लागत नाही तसं अतिवृष्टी म्हणजे काय सतत पाऊस पडणं म्हणजे काय ढगपुटी म्हणजे काय माती वाहून जाणं म्हणजे काय आपण हे ऐकून होतो शहरी भागात राहिल्यानंतरसुद्धा की पिकाचं नुकसान झालं पण मातीच वाहून गेली मग त्यांनी शेती कशी करायची तर आता नवीन सरकारने योजना मांडली की ती शेती पुन्हा एकदा तयार करण्यासाठी आपण माती पण देणार आहोत आपण खतं पण देणार आहोत आपण त्यासाठी ला आवश्यक असणारं लेबर कॉस्ट पण देणार आहोत आणि पुन्हा एकदा करायला लागेल जूनच्या आधी तर त्यात ते, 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 ते पेरतील तर हे सगळं आपल्याला टी व्हीच्या माध्यमातून पाहायला मिळालो आपण हळहळ हळळलो परंतु आपण काय करत आहे हे आपल्या लक्षात येणार मग काय जास्त असं कॉलेजने एक चेक पाठवून द्यायचा मुख्यमंत्री सहायताने दिला पण उर्वी अनेकांच्या मनामध्ये होती की आपण गेलं पाहिजे आपण त्याचे अश्रू पुसले पाहिजे त्याच्यातून सुरुवात अशी झाली की सोलापूरला माझा एक विद्यार्थी परिषदेला मित्र आहे मोहन डांगरे म्हणून त्याची मुलगी सोळा सतरा वर्षाची आहे तर मोहन डांगरेकडे मी चाळीस बेचाळीस वर्ष जातो विद्यार्थी परिषदेचा प्रवासी कार्यकर्ता मग आमदार पुणे पदवीधरचा मग मंत्री मला सोलापूर पालकमंत्री मिळाला म्हणून सोलापूर पालकमंत्री तर ती मला एकदा काही महिन्या काही महिन्यापूर्वी म्हणजे एक दोन वर्षापूर्वी असं म्हणाले की तुम्ही सगळं बाबांनाच देता तुम्ही मला पण काही दिलं तर मी पण काही करेन आणि त्यातून एक आई नावाचा ट्रस्ट फॉर्म झाला ट्रस्टचं नाव पण आई आहे आणि ती मुलगी इतकं काम करते त्याचं वर्णन करायला आता माझ्याकडे वेळ नाही पण ह्या वयातच तिला जवळजवळ वीस पुरस्कार मिळाले पुरस्कार मिळण्यासाठी काम करत नसतं पण लोकांनी अप्रिशिएट केलं की काय पूर्वी काय करते तेरा हजार मुलींना दरमहा दहा सॅनिटरी नॅपकिन फ्री याची रचना मी लावतो हो पण त्या तेरा हजार मुलींच्या शाळेत जाणं त्या शाळेच्या मुख्याध्यापिकेकडे देणं सगळ्यांना मिळाल्यातनं पाहणं त्या सॅनिटरी नॅपकिन देण्याची सवय इतकी लागली की, की मे महिन्यामध्ये सुद्धा मुलींनी आग्रह धरला किंवा मला मे महिन्यात पण लागतील मग शाळा बंद असताना शाळेच्या दोन क्लर्कने किंवा शिपायाने थांबणं मग त्या मुलींना त्यांची त्यांची नावं टाकलेली पॅकेट तेरा हजार मुलींचं चाललं आहे अशा अनेक गोष्टी झाल्या आहेत तर तिने वडिलांकडे आग्रह झाला की केवढं संकट आलेलं आहे आपण काहीतरी केलं पाहिजे आणि त्याने गावोगाव मोठ्या प्रमाणावर लोक आणि त्यांचं एक वैशिष्ट्य आहे की अठ्ठेचाळीस जणांची कुटुंब आहे सगळे भाऊ त्यांच्या बायका त्यांची मुलं असा कमी जागेतला असं उभा उ उभी त्यांची इमारत आहे घर आहे तर मुद्दाम त्यांनी ग्राउंड फ्लोअरला अशा सगळ्या ॲक्टिव्हिटीसाठी मोकळंच ठेवलं आहे तर तिथे घरात काही झालं की घरातल्या सगळ्या बायका आजूबाजूच्या बायका म्हणून स्वयंपाक करायला बसतो रोज चार पाचशे जणांना ते जवळपासच्या जेवण द्यायला लागले कलेक्टर प्रभावित झाले कलेक्टर फोन करून सांगायचे ह्या गावात आवश्यकता व त्या गावात आवश्यकता आहे त्यातून तिने माझ्याकडे असा विषय मांडला की आपण कॉलेजच्या मुलांसाठी काही ते गेलं मग माडा जे सोलापूर जिल्ह्यात आहे त्या माड्याला ते गेले आणि लक्षात असं आलं की पार कपडे वाहून गेले पुस्तकं वया दप्तर सगळं सगळं वाहून गेलेलं आहे मग तिने मेळापुढे प्रस्ताव असा म्हणला की आपण मुलींना आणि मुलांना ड्रेसचं कापड दिलं पाहिजे मी त्याच्यात जोडलं की अगं ड्रेसचं कापड दिलं तर आता पैसे कुठे शिवायला तर आपण हजार हजार रुपयाचं एक पाकिट शिलाई म्हणून पण दिलं पाहिजे मग सगळ्या माढा कॉलेजमधल्या दीडशे मुलींना <coughs> दीडशे मुलींना दोन दोन ड्रेसची कापडं आणि दोन दोन शर्ट पॅन्टची कापडं आणि एक एक हजार रुपयाचं पाकिट दिलं ते सगळं अनुभव ती सांगत होती की कसं सगळ्यांनी ॲप्रिसिएट केलं सदगतीत झाल्या सगळ्या मुली वगैरे हो त्याच्यातून माझी आणि देवळांकरी चर्चा झाली की बाबा आपण ह्याला वाढवलं पाहिजे तुम्ही अशा जोड्या लावा आणि त्या जोड्या लावण्यातून प्रत्य प्रत्यक्ष काय काय झालं हे आपल्याला माहिती आहे का आपण स्वतः गेलो मी सुरुवातीला आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून अभिनंदन करेन कारण असा एखादा कार्यक्रम शासनाकडून आला तर तो टिकमार्क म्हणून करायचा असतो झालं म्हणजे अहवाल तयार करायचा असतो पाठ ठोपटून घ्यायचे असते तसं न करता खूप त्याच्यामध्ये संवेदनशीलतेने आपण सगळ्यांनी केलं त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो कौतुक करतो आणि मग निमित्ताने खरं म्हणजे एन एस एसची जी निर्मिती झाली आहे ती ह्यासाठीच निर्मिती झालेली आहे मग त्यांनी वर्षातून एकदा एखाद्या एक गावात चार दोष शिबिर करण्यापुरती नाही आहे तर त्या एन एस एस युनिटने आपल्या कॉलेजशी संबंधित गावांमध्ये अशा काही गोष्टी कायमस्वरूपी करता येतील का त्या करण्यासाठी लागणारे रिसोर्सेस हे आम्ही तुम्हाला उपलब्ध उपल उपल करून देऊ शकू कारण ती आता चाळीस पंचेचाळीस वर्षाच्या सामाजिक राजकीय कामातून सामाजिक आणि राजकीय कामातून ती ताकद निर्माण झाली की आम्ही म्हणू शकतो की या ह्या कॉलेजला एक नवीन काही सुचला आहे आणि त्याला काही पैसे लागणार तुम्ही द्या त्यामुळे एन एस एस युनिट ही कायमस्वरूपी अशी संवेदनशील करता येतील का की ज्यातून गावांना मदत होईल माणसांना मदत होईल स्वतःला आयुष्यभरासाठी संस्कार मिळेल काय स्थितीमध्ये लोक राहतात आपण काय केलं पाहिजे हा ज एका अर्थाने आग्रह आव्हान मी आपल्या सगळ्यांना करणार आहे मी जेव्हा मुंबईमध्ये सिद्धार्थ कॉमर्स कॉलेजमध्ये शिकायचो हो। तेव्हा एक प्राध्यापक खरात नावाचे प्राध्यापक होते <laughs> ते मला नेहमी असं म्हणायचं की तुला जेव्हा जेव्हा असं वाटेल की मी खूप गरीब आहे कारण मी गिरणी कामगाराचा बरोबर आई गिरणी कामगार वडील गिरणी कामगार वडिलांना ते पळून गावावरून आले तर दहा रुपये दरमहा पगार होता रिटायरमेंटच्या वेळेला चौदाशे रुपये पगार होता तर त्यामुळे वाटे जेव्हा जेव्हा वाटेल की गरीब आहोत त्याच्या वेळेला धारावीच्या झोपडपट्टी जायचं आणि एक दिवसभर धारावीच्या झोपडपट्टी इकडून तिकडून रस्तावर फिरायचं आपण बारीश्री बनत आहोत आणि त्यामुळे आपली गरिबी आपली परिस्थिती कुरवाळात बसण्या पाहिजे त्याच्यापेक्षा बँक स्थिती अनेक लोकांची आहे मग त्यानेच मला आणखीन एक उदाहरण दिलं ते म्हणाले की असं आहे की या देशातला आदिवासी भागामध्ये राहणारा माणूस जो आहे ग्रामीण भागामध्ये राहणारा माणूस आहे तो पण तुझ्या शिक्षणाला मदत करतो आहे तर मला कसे काय म्हटलं माझे वडील फी भरतात माझे वडील फी भरू शकत नाही तर सरकार भरतं मग त्याने मला खूप सुंदर व्यावहारिक शब्दात सांगितलं ते म्हणाले असं आहे की तू आता एक काम कर कॉलेजला जाऊन विचार प्राचार्यांना किंवा आमच्या प्रत्येक विद्यार्थ्यांना मग तुम्ही किती खर्च करता मग ते तुला सांगतील मग तसाच हळूहळू पुढे जा मग मी गेलो प्राचार्यांकडे म्हटलं बा आम्ही फी तर भरतो वर्षाला दोनशे वीस रुपये आमच्यावर किती खर्च येतो त्यांनी सांगितलं तुमच्यावर वर्षाला किमान दोन सव्वा दोन हजार खर्च येतो मेडिकलच्या विद्यार्थ्यांवर तर वीस बावीस हजार येतो इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांना दहा बारा हजार येतो मग मग आम्ही त्या दोनशे वीस फी भरतो तर मग ते तुमचं चालतं कसं काय त्यामुळे आम्हाला सरकार अनुदान देतं ते सरकार कुठे बसतं तर आमचं कॉलेज भेटीला ते म्हणाले की आपण भेटीला असल्यामुळे सोपं आहे तिथे पलीकडे गेलंस की मंत्रालय आहे तिथे सरकार बसतं मी मंत्रालयात गेलो तर मला खरंच म्हणाले की सरकत सरकत पुढे जायचं मंत्रालयात गेलो मंत्रालयामध्ये मी विचारलं की बा तुम्ही तुमच्याकडे पैसे कुठून येतात इतक्या कॉलेजेसना इतक्या लोकांना तुम्ही मदत करत राहता दोनशे वीस फी मी भरली दोन हजार माझ्या वतीने भरता मेडिकलचे पंचवीस हजार वरता ते म्हणाले की आमच्याकडे कर गोळा होतो आणि त्या करातून आम्ही तुम्हाला देऊ शकतो ते म्हणाले कर काय ते म्हणाले की हे आदिवासी भागातला आदिवासी एक विडी खरेदी करतो तिच्यावर टॅक्स आहे त्या विडीला शिलगावण्यासाठी एक मॅच बॉक्स घेतो तिच्यावर टॅक्स आहे असा तो आदिवासीसुद्धा कारण त्याचा एक रुपया आला इकडे कर म्हणून तो आदिवासी सुद्धा तुझ्या शिक्षणाला Uh, कारणीभूत आहे मग परत आल्यानंतर खरं त्यांना म्हटलं की मला कळलं की केवळ आपण काय करतो वडिलांनी माझ्यासाठी खस्ता काढल्या मग तो की पार्ट टाईम हे ओवरटाईम करायचं आहे वगैरे मग त्यातून मला माझी फी भरली जायची त्याच्या कितीतरी पटीने लोकांनी भरली मग आईवडिलांची जशी ते मरेपर्यंत जबाबदारी मी घेणार कारण त्यांनी मला जन्माला घातलं त्यांनी मला वाढवलं त्यांनी मला शिकवलं त्यांनी माझं लग्न करून दिलं आमचं घर लहान होतं त्यांनी आम्हाला घर दिलं म्हणजे त्यांनी दिलं म्हणून त्यांचं करायचं तर बाकीच्या समाजाचं काय करायचं तर ही भावना समाजामध्ये निर्माण करायला लागली hmm. मोदीजींच्या बाबतीत आपण असं म्हणतो की बाबा मोदीजी दोन हजार चौदाला जेव्हा पंतप्रधान झाले तेव्हा देश आर्थिकदृष्ट्या अकराव्या नंबरवर होता आता तो चौथ्या नंबरवर आला म्हणजे एवढं एवढी त्यांनी प्रगती केली आता म्हणे दोन हजार तीसला हा चौथ्या नंबरवरून तिसऱ्या नंबरवर जाईल मग पस्तीसला दुसऱ्यावर जाईल आणि सत्तेचाळीसला नंबर एकला जाईल कारण आपल्या माग आपल्या पुढे फक्त जपान आहे त्याला आपण तीसला मागे करू मग त्याच्या त्याच्यानंतर चा, चीन आहे त्याला पस्तीसला दूर करून सत्तेचाळीसला अमेरिकेला मागे टाकू मी नेहमी असा विचार करतो की बाबा आर्थिकदृष्ट्या तर आपण नंबर एकवर येऊ भयंकर स्पीड चाललं आहे आपला इनोव्हेशन्स पॅटर्न रॉयल्टी संशोधन इतकी आपण करतो आहोत की जी सवयत नव्हती आपल्या देशाला त्याचे पेटंट मिळत आहेत त्या पेटंटमुळे पैसे मिळत आहेत रॉयल्टी पण जसा देश आर्थिकदृष्ट्या क्रमांक एकवर होता म्हणजे आपण म्हण म्हणतो ना की सोन्याचं दूर निघायचं हो इथून कशाला काही कमीच नव्हती आक्रमक आले आणि धुंग येईल तसं जगद्गुरू पण होता ना हा नंबर एकला होता जगद्गुरू सगळं जग इथे शिकायला यायचं इथल्या कुटुंब पद्धतीबद्दल कौतुक करायचं पण ते जे कल्चर होतं नवरा बायको संबंध नवरा बायको मुलं संबंध नवरा बायको मुलं समाजसंबंध गुरु प्रेम श्रद्धा त्या सगळ्याचा एका अर्थाने सत्यानाश झाला आणि आता आमचं कल्चर कुठलं हा आता आम्हाला प्रश्न पडलेला आहे की आमचं कल्चर पाश्चिमात्य आहे का आमचं कल्चर हे इस्लामिक आहे का आमचं कल्चर हे भारतीय आहे आमचं आम्हालाच कळेना कारण आम्ही उठल्या उठल्या अगदी आळोगे पिळोगे गुड मॉर्निंग वाय गुड मॉर्निंग वाय नॉट वंदे मातरम दीडशे वर्ष झाली ना वंदे मातरम ला आणि त्याच्यामध्ये काय भाव काय आहे माझ्या भूमीला वंदन करून वंदे मातरम काय नाही सकाळी उठल्यानंतर घरामध्ये दोन, सका दोन अभंग लागलेले आहेत सगळं आवरणं चाललंय पण एक दोन अभंग लागलेले आहेत काय अडचण आहे रात्री सगळ्यांनी एकत्र जेवणं आणि अर्धा तास नो मोबाईल नो टी व्ही याला काय प्रॉब्लेम आहे अठ्ठावीस लाख वारकरी यावर्षी पंढरपूरला गेले तर त्यात केव्हा तरी पुणे ते सासवड चालत जायला काय तर काय बघूत काय आहे बाबा काय ही अनुभूती आहे अठ्ठावीस लाख लोक चालतात पंधरा पंधरा दिवस चालतात पाऊस असतो ऊन असतो काय अडचण आहे हां वर्षातून रोज आपल्या परीने एका डब्यामध्ये दे, दोन रुपये पाच रुपये दहा रुपये टाकत वर्षातून एकदा एक तरी शहर पाहायला कुटुंब न जायचं काय अडचण आहे स्वच्छता ट्राफिक्सने मोठी यादी तयार होईल तर मोदीजी आर्थिकदृष्ट्या दो दोन हजार सत्तेचाळीसला क्रमांक एक वर येतील जगद्गुरू तर लगेचच मरून जाऊ ना कारण हे तर काय एकाने दुसऱ्याला एकाने तिसऱ्याला कारण संस्कार काही भाषणातून मिळत नाही तो तर वागण्या बोलण्यातून मिळत असतो त्यामुळे अशा प्रकारची सगळी भावना निर्माण करणं हा मूळ हिंदू इतिहास आहे हिंदू आत्माच तो आहे कि जो की जो सारखं ह्याचं काय दुखल का त्याचं काय दुखल म्हणून तर किमान आईवडील मुलासाठी खस्ता खातात ना ते जगात पण खातात पण जगातल्या जगातल्या सगळ्या जाऊन त्या त्या देशात पाहा तर त्यातलं कॉन्ट्रॅक्टच असतं इथे मात्र निर्व्याज असतं हां म्हणजे इथला गुरु गु गुरु आंबेडकर नावाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इतका प्रेम करतो आपल्याला माहिती की नाही माहीत नाही की बाबासाहेबांचा अण्णा आंबेडकर नाही बाबासाहेबांचा अण्णा संपाळ पण त्या आंबेडकरांनी इतकं प्रेम केलं इतकं प्रेम केलं की आणव पण देऊन टाकलं तर असा जो लोकांसाठी सारखा धडपडणं हा इन हिंदू इतिहास आहे त्याच्यामध्ये काहीतरी कॉकटेल निर्माण झालं आणि त्यामुळे आम्हाला सांगावं लागतं की तू जा काहीतरी कर तू केलंस तर तुला अवॉर्ड मिळणार आहे मग तुझ्या कॉलेजला अनुदानात वाढवणार आहे तर का सांगावं लागतं मला आणि त्यामुळे एन एस एस युनिटच्या माध्यमातून आजूबाजूच्या परिसरातली ही आपली दुःख मानता येतील का मी एके दिवशी घरी बसलो होतो माझ्या इथल्या मला दोन प्रकारची सिक्युरिटी आहे केंद्रीय आणि एक राज्याची आणि त्यामुळे दरवाजा बंद ठेवायला होतो मग बाहेरून कोणीतरी आवाज दिला की तो माझा गनवाला असं उडून बघतो तर मी चहा पीत बसलो तर काहीतरी आवाज काहीतरी डिबेट काहीतरी वाद चालला आहे म्हटलं कॅ क्या नाही कोई अंधरणा चाहत आहेत म्हटलं क्या प्रॉब्लेम <laughs> भेजवांदार आला तो एक कॉलेज विद्यार्थी होता तो तर म्हणून मी बरेच दिवस तुम्हाला दो भेटल्याचा प्रयत्न करू सारखे प्रवासात असता मला आज गाड्या दिसल्या म्हटलं आज जायचंच ये बस चहा घेणार तरी मला काय प्रश्न तुम्ही रोज चहा घेता म्हटलं मी रोज चहा घेतो नाश्ता पण करणारच का तुम्ही रोज नाश्ता करता रोज नाश्ता करतो मग तुम्हालाही माहिती आहे का की कोथरूडमध्ये एक मजूर अड्डा नावाचा चौक आहे तिथे सकाळी आठपासून पासून प्रत्येक मजुराने आपली आपली हत्यारे घेऊन येऊन राहायचं असतं कोणी पेंटर असेल डबा ब्रश कोणी कार्पेंटर असेल तर रंधा क कर, आणि करवत असं सगळ्यांनी उभारायचं असतं आणि मग नऊ साडेनऊ दहा लाख कोणीतरी कॉन्ट्रॅक्टर त्याला कामासाठी घेऊन जातो कधी कधी बारा वाजेपर्यंत काम पण मिळत नाही मग ते परत जातात आज काम नाही मिळालं म्हणून म्हटलं तो काय तुला काय सांगायचं तर ते ना सकाळी चहा नाश्ता कधीच करत नाहीत मग म्हटलं तुम्ही त्यांना चहा नाश्ता रोज देऊ शकाल तर किती संख्या असेल म्हणजे एकशे असेल म्हणून एका अटीवर म्हटलं मला दिवसभर काम करून रात्री शांत झोपण्याची ज्या सवय आहे तुम्ही कुठल्या ट्रस्टवर नाही कॅशवर नाही कॅशवर नाही तर तू करणार असेल तर मी तुला पैसे देईन आपणही नाश्ता घ्यायला जात इथे आमच्या जा मजूर अतिशय चांगल्या क्वालिटीचा नाश्ता रांगा लावून ते मजूर येत असतात मग हे पोरगं पुन्हा एकदा मराठा आलं तर म्हणे उत्तम झालं हो लोक खूप समाधानी आहेत ठीक आहे ना आता आता काय पाहिजे तो म्हणाला हे दिवस फार दमतात आणि कंबर दुखते मग हात दुखतो म्हटलं तर काय करूया तो म्हणाला की तिथे एक मी दुकानचा गाळा पाहिला आहे तो आपण भाड्याने घेऊया आणि मला असं लक्षात आलं की तुम्ही डॉक्टरचा पगार पण द्याल तर आपण नाश्ता घेण्याच्या बरोबर एक डॉक्टर अवेलेबल छोटं आमचं क्लिनिक पण चालतं मग पुन्हा एकदा तो आला म्हणाला की हे सगळे वारकरी येतो तर महिन्यातून एकदा त्यांना आळंदीला जात जाण्याचा आपण काय व्यवस्था करू शकू का मग थांबच्या दोन बसेस आळंदीला पण जायला लागल्या तर सामाजिक काम हे गरजेवर आधारित संवेदनशीलतेतून निर्माण होतं ते काही असा तीन मार्क चार मार्कवालं काही काम नाही आहे असं माझं मत आहे आणि त्यामुळे मी आपल्या सगळ्यांना आवाहन करेन की आपण आपापल्या परीने हे जरा वाढवायला पाहिजे मी राधानगरी नावाचं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गाव आहे तिथे गेलो माझा मित्र इथे मुलींचं फार्मसी कॉलेज होतं सगळं तो माझा मित्र त्याची बायको त्याची सगळी इन्वॉल्व आहे तर मी त्याला असं म्हटलं की बा इतक्या ग्रामीण भागातल्या मुली इथे शिकायला येतात आता आपण फी पण माफ केली तर मला असं वाटतं की बा मुलींना दरमहा दोन हजार दर रुपये पॉकेट मनी पाहिजे तो फी तर आपण सरकार म्हणून देतो परीक्षा फी पण देतो आता अदर फीच्या बाबतीत आपण विचार करतो कारण अनेक कॉलेजीची फी आग आग फी आहे आठ हजार आणि अदर फी सदोतीस हजार आहे म्हणजे फी आम्ही माफ केली तर सदोतीस हजार अदर फी भरली नाही म्हणून मग कॉलेज तिला त्रास देतं तर अदर फी पण एफ आर ए म्हणजे शुल्क नियंत्रणमध्ये आणता येईल का आणि मग ती त्या ट्यूशन फीच्या पोटात टाकता येईल का म्हणजे मग ती ट्यूशन फी अदर फी सगळंच सरकार देईल असा एक चालला आहे विचार आमचा पण ते झाल्यानंतर सुद्धा एक दोन हजार रुपये मुलीला पॉकेटमणी मिळाला पाहिजे तुम्हाला आता फी दिली अदर फी दिली परीक्षा फी दिली मग कशाला द्यायला पाहिजे तिला पॉकेट म्हणून खूप गोष्टी असतात मग काहीतरी पुस्तकं बिस्तकं खरेदी करायचं असतात चार मैत्रिणी गेल्या हॉटेलमध्ये जायचं असतं मग तीन चार महिन्यांनी एकदा ब्युटी पार्लरमध्ये जायचं असतं हां एखादा सिनेमा पाहायचा असतो त्यामुळे तिला तुझ्या घरात म्हटलं पोरगी असले तर तू तू तुझ्या पोरगेला किती होतो पॉकेटमणी आणि आमच्याकडे काही त्याची लिमिटच नाही म्हणाल पोरगीने मागायचं आणि आम्ही द्यायचं म्हटलं मग तिला मागायचे आणि द्यायचं आणि दोन हजार रुपये देऊ मग आम्ही त्या कॉलेजला एक मॉड्यूल डेव्हलप केलं की त्या कॉलेजमध्ये काम करणाऱ्या मुली म्हणजे जे आपण कमवा शिका या जेवढ्या मागतील त्यांना द्यायचं मग तुम्हाला पण आमच्या कॉलेजला इतकं काम कुठून क्रिएट करू म्हटलं राधानगरीत क्रिएट कर राधानगरीच्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये मुलीने जाणे मुलींनी प्रामुख्याने मुली म्हटलं आता तो एक आक्षेप मोठा म्हणूनच आणला आहे की सगळं मुलींसाठी चालतं समाजातल्या पुरुषांचं काय तर मग स्त्री ही मागे राहिली ती स्पर्धा आहे ना त्यात तो पुढे आहे तर हिला आता हिच्यात बरोबर आणून पहिलं ठेवूया मग म्हणून मी दोघं दो, दोन दोन्ही पळा पोरगी इथे उभे राहणार आणि पोरग इथे उभे राहणार ती स्पर्धा कशी तर आम्ही आपलं मुलींसाठी करत असतो तर तो म्हणाला की मग मी म्हटलं ते राधाने प्राथमिक आरोग्य केंद्रात जायचं दोन तास तिथल्या डॉक्टरना नर्सेसला मदत करायची तुझ्याकडे कॉम्प्युटराइज सॉफ्टवेअर डेव्हलप कर की दोन तास झाले साठ रुपये परतास मग तिथल्या पतसंस्थेत जायचं तिथल्या बँकेत जायचं जे नवीन शैक्षणिक धोरणात सांगितलं पण आहे की प्रॅक्टिकल नॉलेज असलं पाहिजे आणि अक्षरशः त्याचं एक छोटंसं ऑफिस त्या राधारंजन सारख्या कॉलेज डेव्हलप झालं पन्नास मुलींना पर मंथ दोन हजार रुपये मिळायला लागले आणि त्याला म्हटलं की यातलं एक रुपये तू द्यायचं नाही सगळे दर महिन्याला सांगशील सत्तावीस मुली चोपन्न हजार पन्नास मुली एक लाख मी देतो आपण हे प्रयोग म्हणून डेव्हलप करू आणि ते झालं एस्टॅब्लिश की याच्यामध्ये लायब्ररीत काही मुली काम करतात लॅबोरेटरीमध्ये काम करतात गार्डनमध्ये काम करतात आणि नसेल तर मग राधानी गावामध्ये जे जे चांगलं काम चालेल तिथं मदत करतात आता हा काही कोणी सरकारने मला दिलेला उपक्रम नाही आहे ना पण मला हे जाणवलं म्हणजे इथे केळेवाडी नावाची झोपडपट्टी आहे अशा अनेक आहेत त्या केळेवाडी नावाच्या झोपडपट्टीमध्ये आमचं खूप काम आहे खूप जाणं येणं असतं तर मी असा विचार केला की पंधरा ते वीस वयोगटातली मुलगी जी आहे ना तिला खूप काही काही वाटत असतं ते तिला असं वाटत असतं की सिनेमा बघायला पाहिजे ब्युटी पार्लरमध्ये झालं पाहिजे मग आउटिंगला झालं पाहिजे आणि बरोबरीच्या मुली जातात ही गरीब आहे रिक्षावाली पोरगी आहे आई भांडी असते हिला कोण जाणार आई एक पाठीत दहा मारेल गिळायला मिळते ते फार झालं ब्युटी पार्लर कुठे काढलं म्हणून आम्ही पंधरा ते वीस वयोगटासाठी एक मानसी नावाची कल्पना मांडून सुरू केलं की योगा योगानंतर रोज खाणं मेडिकल चेकअप दर तीन महिन्याने सॅनिटरी नॅपकिन फ्री दर तीन महिन्याने ब्युटी पार्लरमध्ये जाण्याचं कुपन ते कुपन दिलं की जे जे करायचं ते करून पैसे नाही जातं परत या दर सहा महिन्याने डेंटिस्टकडे जाऊन दात क्लिनिंग करून घेणं त्याचं कुपन मिळालं की डेंटिस्ट झालेत पाच सहा तिथे कुपन दिलं की फ्री तेचं म्हणजे ते फ्री देत नाहीत ते कुप कुपनं मायडे पाठवतो <laughs> चाळीसने सुरुवात केली आता आमची त्रेचाळीस केंद्रं झाली आणि बावीसशे मुली आमच्याकडे आहेत त्यामुळे मला असं वाटतं की दिस कॉल नीड बेस त्या पंधरा ते वीस वयोगटातल्या मुलीला काहीतरी वाटतं आहे आणि ते तिला पूर्ण नाही करत बाकी आहे मोठी यादी आहे आमची दर तीन महिन्याने आम्ही सिनेमा दाखवतो छावा दाखवला सगळ्यांमध्ये दर चार पाच महिन्याने आम्ही ऑटिंगला घेऊन जातो त्यांचे वाढदिवस साजरे करतो एक एन एस एसचं युनिट जवळपासच्या चार पाच गावांमध्ये हे प्रयोग करायला लागलं तर काय मजा येईल समाजामध्ये मा मी मागेही यांच्या व्यासपीठावर यांच्या व्यासपीठावर मी पन पन्नासावी वेळ आहे म्हणजे मला मी हे जे मला भेटवस्तू देतात त्याच्यामध्ये मी एक छोटंसं दुकान लावू शकतो तर त्यामुळे मी आधी केव्हा तरी म्हटलं असेल की मोदीजी मला एकदा म्हणाले की आप जी शहर मे राहते हो शहर मे दुखही नाही बचा ते मला म्हणाल्याचं ते कारण तेरा वर्ष माझे गुजरात होतं त्यामुळे आमची खूप मित्रता आहे तर ते म्हणजे आप जे शहर मी राहतो शहरमध्ये दुःखही नाही बचा ॲस कितने सालों मी कर पाहू प्रश्न थोडा कठीण आहे मी पहिलं काम करणं सुरू करता हो मग मी माझ्या बावीसशे लोकसंख्येच्या गावात सुरुवात केली या तुमचं सगळं अंबाबाई दर्शन वाटेत अनेक तीर्थक्षेत्र ते सगळे दाखवतो तुम्हाला मी तर त्या बावीसशे लोकसंख्येच्या गावामध्ये आपण नाही बचा कोल्हापूरमध्ये सुद्धा हे आत्ता जे प्रोजेक्ट सांगितले त्याचे वीस प्रकारचे आणि त्याच्या वीस टाईम्स ऐंशी हजार लोक असे आहेत की ज्यांना जा म्हणजे उदाहरण एकशे तीन झोपडपट्ट्यांमध्ये एकशे तीन खेळगर नावाने केंद्र चालतील एका खेळगरामध्ये वीस मुलं त्याच्यात ही दोन हजार मुलं आमची झाली अडीचशे शिक्षिक आहेत सरकारी योजना नाही त्यांचा तो संध्या दिली तास मुलांना शिकवण्याचा पगार आम्ही जनरेट करतो तर तीच आमची वीस बावीस हजार बरोबर दोन आमच्या मेडिकल व्हॅन फिरतात वगैरे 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 मग तेवढ्यात मला अमित भाई आमचे दुसरे मित्र तेरा वर्ष गुजरातमध्ये राहिल्यामुळे ते म्हणाले की ते आपली पुन्हा मी लढणं आहे झालं तर ते मोदींच्या आप जी गाव मी राहते जे शहरमध्ये राहतो व दोघेही नाही बचा कितने सालोमे करपाय तर त्याला छोटंसं बावीसशे केलं तोपर्यंत कोल्हापूर मग छोटंसं पाच लाख केलं तर ब्याऐंशी लाख जास्त वेळ लागेल असं दिसते मला पण ते आम्ही करतोच आणि कधीतरी स्टेज आणेल कोथरूडपुरती आणली असं मला वाटतं तर मला असं वाटतं की एन एस एस युनिटचं हे काम आहे सर्टिफिकेट मिळालं मार्क्स मिळाले हा विषय नाही खूप आपण करा आणि जे केलं त्याबद्दल अभिनंदन जय हिंद जय जै, महाराष्ट्र